Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहरातील वाढत्या चेन स्नॅचिंगच्या घटनांवर आळा घालण्यासाठी गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक एकनं महत्त्वपूर्ण पाऊल उचलत मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत दोन अट्टल सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली असून बावीस गुन्ह्यांचा उलगडा करण्यात यश आलंय. या गुन्ह्यांमध्ये वीस चेन स्नॅचिंग, एक मोटरसायकल चोरी आणि एक घरफोडीचा समावेश आहे. आरोपींची ओळख आणि कबुली. गुन्हे शाखेच्या पथकानं योगेश दत्तू गायकवाड वयवर्ष तीस आणि किरण छगन सोनवणे वयवर्ष अठ्ठावीस या आरोपींना अटक केली आहे. चौकशी दरम्यान त्यांनी नाशिक शहरातील विविध भागात केलेल्या बावीस गुन्ह्यांची कबुली दिली. आरोपींनी चोरी केलेल्या मालांमध्ये बावीस तोळे सोने, सत्तर हजार रुपये किमतीची मोटरसायकल, चाळीस हजार पाचशे रुपये किमतीचे देशी बनावटीचं पिस्टल आणि इतर मुद्देमाल यांचा समावेश असून एकूण हस्तगत मुद्देमालाची किंमत अठरा लाख अकरा हजार आठशे रुपये आहे. योगेश गायका गायकवाड हा अट्टल सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर आधीच संगमनेर, जिल्हा अहमदनगर आणि हैदराबाद येथील डामेरा पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याखाली गुन्हे दाखल आहेत. त्यामुळं त्यास गुन्हेगारीचा मोठा इतिहास आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत आणि त्यांच्या पथकानं अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली. सदर आरोपींना पोलीस कोठडीत ठेवून त्यांच्याकडून अधिक माहिती मिळवण्याचं काम सुरू आहे. तसेच या आरोपीच्या अन्य साथीदारांचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक सक्रिय झालंय. नाशिक शहरातील वाढत्या चेन स्नॅचिंग गुन्ह्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी ही कारवाई महत्त्वपूर्ण ठरली आहे. शहरातील नागरिकांनी संशयास्पद व्यक्ती दिसल्यास त्वरित पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन पोलीस विभागानं केलेलं आहे. या कारवाईमुळे गुन्हेगारी प्रवृत्तीला मोठा धक्का बसला असून शहरातील नागरिकांमध्ये पोलीस प्रशासनाविषयी विश्वास वाढलाय. क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
शहरात नोव्हेंबर एंडिंग आणि डिसेंबर फर्स्ट वीकमध्ये अचानक चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. त्यानंतर एकाच दिवशी पाच चेन स्नॅचिंग झाल्यानंतर माननीय सी पी सरांनी सर्व पोलीस स्टेशन्स, डी बी पथक, त्याचबरोबर क्राईम युनिट यांना सूचना देऊन स्टॉप अँड सर्च, त्याचबरोबर रेकॉर्डल गुन्हेगार चेक करणं ही कारवाई चालू असताना गुन्हे शाखा युनिट वनच्या पी आय कड साहेब आणि त्यांची team P S I Shrivant, त्याचबरोबर ए पी आय तोडकर यांनी C C T V footage, त्याचबरोबर आरोपींचे लोकेशन्स, घडलेल्या घटना, त्यांची वेळ याचा अनालिसिस करून योगेश गायकवाड हा आरोपी आठ तारखेला सिन्नर फाटा या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे तपास केला असता त्यामध्ये किरण सोनवणे आणि त्याचबरोबर खलाटे असे इतरही आरोपी त्यामध्ये आहेत अशी माहिती मिळाली. त्यावरून नंतर किरण सोनवणे यालाही अटक करण्यात आली आणि त्यांच्याकडनं कौशल्यपूर्ण तपास करून एकूण बावीस गुन्हे निष्पन्न केलेत. त्यामध्ये वीस चेन स्नॅचिंग, एक मोटरसायकल चोरी आणि एक घरफोडी असं निष्पन्न करून जवळपास अठरा लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. या कामगिरीमध्ये युनिट वनचे पोलीस निरीक्षक कड साहेब, त्याचबरोबर त्यांची team A P I Todkar, P S I Shriwant आणि युनिटचे सर्व अंमलदार यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.